मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज कासेगाव 1 BHK flat मैदानात, जयंत केसरी मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. दादा, काय आपल्या बैलाचं नाव आहे?
राफेल.
राफेल. कोणत्या गावचा?
विंग.
विंगकरांचा.
हो.
आज सेमीसाठी पात्र ठरला. आज कोणासोबत पळाला हो?
घरचीच गाडी पळाली.
घरची गाडी.
हो, राफेल आणि वजीर.
ह्याच्यासोबत पळाला का?
हा, वजीर आहे.
वजीर.
हा.
आज नियोजन चांगलं केलेलं मग.
हो, घरची गाडी आहे, त्यामुळे काय.
घरची गाडी पळाली म्हणलं.
पळते त्यामुळे गाडी, त्यामुळे काय कोणाला काय विषय नाही. पायरा दोन्ही आपल्या घरची आहे. ड्रायव्हर घरचा आहे. सोडणारे घरचे आहे, काय अडचण नाही.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालतंय.
मित्रांनो, मानघर पालगावकरांचं वादळ पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज बाया कुणासोबत पळाला वादळ?
स्वरा विजय मधले फलटण यांचा सरदार.
सरदार सोबत पळाला का? आज सेमीसाठी गाडी पात्र ठरली. गाडी कशी आज पळाली?
चांगली पळाली, मातीचं रान आहे. गरमी पण भरपूर आहे. गाडी चांगली पळाली, सेमीला आजची गाडी जास्तच पळाली.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मुंबई महाराष्ट्र केसरी एक नंबरचा विजेता महबूब सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कोणासोबत पळाला होतो? वाकेश्वराचा एक्का. आज चांगलं नियोजन केलेलं मग आहे ना. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा, कुठलं गाव?
आकाश.
आगाशिवनगर. काय पाहिलाच नाव आपलं?
काशी.
काशी. आज कोणासोबत पळाला हो? सुंदर. हा सुंदर का? आज घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
चांगलं नियोजन केलेलं आज. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. बाया, कुठलं गाव? हा, वडगाव. काय बायलाच नाव काय आपलं? तेजा. तेजा आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत पळाला हो? शायनर. कोणत्या गावचा? हा, वडगावचाच.
वडगाव.
सेमीसाठी पात्र ठरली गाडी आज. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. बाया, काय बायलाच नाव आपले?
बैलाचं नाव आहे शायनर.
शायनर. आज कुणासोबत पळाला हो?
तेजा बरोबर.
तेजा कोणता?
मुंबईवाल्यांचा तेजा.
मुंबईवाल्यांचा तेजा. आज सेमीसाठी गाडी पात्र ठरली. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी हा. बाया, कुठल्या गावचं बैल आहे?
कोळेगावचं.
कोळेगाव. काय बैलाच नाव आपल्या?
पाखऱ्या.
पाखऱ्या. आज कुणासोबत नियोजन केलेलं हो?
मावळचा हरण्या बरोबर.
मावळच्या हरण्यासोबत. आज सेमीसाठी गाडी पात्र ठरली हा. किती मैदान किती झाली हो वासराची?
आता मुंबईला बिंजोडला राहिलाय. 27-28 बिंजोड झाले. परत नंतर आता चोराडीला एक नंबर केला परवा दिवशी. आता इथं आलो.
मग नाव करेल वासरू तुमचं.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय आपल्या बैलाचं नाव हो?
हरण्या.
हरण्या. कोणत्या गावचा हरण्या?
लोणावळा मावळ.
लोणावळा मावळ. आज सेवेसाठी पात्र ठरलाय.
हो.
आज कोणासोबत नियोजन होतं?
ते ह्याच्यात काय चैतन्य शेळके. चैतन्य शेळके पनवेलचा आहे बैल तो.
हा.
पाखऱ्या पाखऱ्या म्हणून बैल.
पाखऱ्यासोबत होतं का? तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी हा?
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज काय सांगचाल, आज नियोजन कसं केलेलं आहे पायऱ्याचं? हा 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 आज सेमीसाठी पात्र ठरली गाडी. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, पेठनाका इस्लामपूर समीर भैया यांचा माणिक पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. दादा, आज कुणासोबत पाहिला हो माणिक? सुंदर सोबत का? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
मित्रांनो, वाटेगावकरांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कुणासोबत नियोजन केलेलं?
आज किरण अप्पांचा बाजी.
किरण अप्पांच्या बाजीसोबत. चांगलं नियोजन होतं मग आज हा?
हो.
आज सेमीसाठी पात्र ठरली गाडी.
हो.
काय सांगचाल आज?
आज काही नव्या उमेदीनं आम्ही पण आलोय. बऱ्याच दिवसात सेमीला गाडी आज पास होणार असा आमचा आत्मविश्वास आहे.
हा, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला मग हा?
अभिनंदन, धन्यवाद.
मित्रांनो, रायफल 8181 सेमीसाठी पात्र ठरलेले आहे. आज सुंदर गाडी पाहिली त्याची कळंबीच्या शंभू सोबत सेमीसाठी पात्र. शेट, आज गाडी कशी पाहिली, बघितली का?
चांगली गाडी पाहिली.
आज कसं नियोजन केलेलं आहे? नियोजन कसं ठरलेलं आज?
सचिन शेटकडे असतं नियोजनाचं.
होय.
आणि सस्पेन्स मध्ये ठेवतात, असं सांगत नाहीत की बाबा कुठला बैल पाळणार काय.
हा हा हा
शेवटचे आपण आम्हाला मैदानात आले तर माहित होतं.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
हो.